अभंग आहे नाथ महाराजांचे आणि नाथ महाराज या अभंगाच्या माध्यमात जीवाना संसार नेमका कसा करावा याच इथं योग्य या जगात परमार्थ शिकणारे अनेक लोक संतांनी मी सरास काय शिकविला परम तुम्ही बोलत चला मी माणुस ही बाबा चला एक <laughs> ते एवढ्या दिवसाला आलोय तुम्ही बोलत चालाच्या मोकळ्यामध्ये सरस संतांनी काय शिकविला माणसाच्या परमार्थ बोल की काय शिकविला परमार्थ शिकविला पण पर नाथ महाराजांनी आजच्या अभंगातून काय शिकविला शिकवावा का संसार शिकवायची गोष्ट आहे का संसार तर माणसाला कळत आहे की बरोबर आहे का नाही असं काही चेक करायची मशीन आहे का की आता हे संसार करण्याच्या लायकीचे झाले आता असं काही मशीन आहे का अशी काही मशीन नाही मग संसार शिकवायची वेळ का आली कारण संतांना जसं अपेक्षित आहे तसं संसार आपण करत नाही संसार चालले संसार करीत नाही तस नाही लोक आता सगळ्या संतांचे प्रमाण आहे संसार वाईट आहे संसार बेकार आहे ह्याच्यावर वाईट काहीच नाही गोष्ट खरी ह्याच्यात सुखाचा विचार नाही ना कोणते पण संतांनी जर सांगितलं तसं संसार जर केला तर सुख नाही तर संसार आणि सेवाधी करी संसार सकळ आणि अलिप्त कमळ जळी जैसे अलिप्त राहून जर संसार केला तर सुख नाही कर संसार ओ बोला की काय हरकत तुमचे संतांनी सांगितलं तसं जर संसार केला त्यांना बसल कुणी सांगितलं मी नाही कुणी संतांनी संतांनी सांगितलं तस तर संसार केला कसा आठवावे पाय विठोबाचे भजन करावे बोला गेल वेगोवेळा संसारी असावे संसारी नसावे का बोला गी मठोचे ब्रह्मशि नसले सर संसारातच राहायचं पण असून कसं राहायचं नसले सारखं राहायचं संतने हा आपल्याला संसार शिकला का अशा पद्धतीनं जर संसार तुम्ही केला तर कोण म्हणत संसारात सुख नाही संसारात सुख नाही का नक्की आहे पण त्याची अपेक्षा धरून जर राहिला तर त्याच्यामध्ये तुम्हाला कायम दुःखच आहे लक्ष द्यायला हा तुमच्या